खावाव काय, हा करुणा कधी जाईन माय. नाही चिल्लर नाही नोट, शासन सांगतय वाजवा ताटय. ताट वाजूनी तंगत झालो काय, हा करुणा कधी जाईन माय. मोठ्या लोकाचं सारच हाय, गरिबानं सांगाव खावाव काय. शासन म्हणतय लावा दिवे, गरिबानं सांगाव खावाव काय. या कोरोनानं केली सारी पाय पाय, हा कोरोना कधी जाईन व माय.
घरी दाखवून आता.
दोन सांजची मिळे भाकर, घरात रामनी मोदी सरकार. दोन वेळची मिळे भाकर, घरात रामनी मोदी सरकार. घरात राहून राहून खावावा काय, हा कोरोना कधी जाईन व माय. पाण्या पावसानं उडाली झोपडी.
हे राहिलं मोटरचं गाडीचं द्या.
पुढे घे. पाण्या पावसानं उडाली झोपडी, ऋषी कपूरनं वाजवली डपडी. पाण्या पावसानं उडाली झोपडी, ऋषी कपूरनं वाजवली डपडी. ऋषी कपूर निघून गेला व माय, तरी करुणा जाताच जाय नाय. ऋषी कपूर निघून गेला व माय, तरी करुणा जाताच जाय नाय. कुंकुणाला हे व्हायरस, डायरेक्ट दारी आंबुलस. कुंकुणाला हे व्हायरस, डायरेक्ट दारी आंबुलस. या वा त्याच्यात नेतात टाकून, दार खिडके घेतात लावून. या व्हायरसनं केली सारी पाय पाय, हा करुणा कधी जाईन व माय. या व्हायरसला कधी करू बाय बाय, हा करुणा कधी जाईन व माय.
ए बाबा कोणाचा?